नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र जनसंवाद. आज आपण मराठा समाजाच्या त्या दीर्घ संघर्षाचा इतिहास पाहणार आहोत, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिली, मराठा आरक्षणाचा लढा. या लढ्याने मूक मोर्चा पासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत मोठा प्रवास केला आहे. या ऐतिहासिक संघर्षाचे महत्त्वाचे टप्पे पाहूया आपल्या खास रिपोर्टमधून. मराठा आरक्षणासाठीचं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सध्या आझाद मैदान, मुंबई येथे सुरू आहे. मराठा समाजासाठी आरक्षणाची पहिली मागणी तब्बल एक्केचाळीस वर्षांपूर्वी केली गेली होती. काँग्रेसच्या एका विद्यमान आमदारानं या मोर्चाचं नेतृत्व केलं होतं. राज्य सरकारकडे आरक्षणासाठीच्या मागण्या जोरकसपणे मांडल्या होत्या. मागण्या मान्य करण्यासंदर्भात सरकारला इशारा दिला होता आणि दुसऱ्याच दिवशी मागण्या मान्य न झाल्यामुळे आत्महत्येचं गंभीर आणि टोकाचं पाऊल उचललं होतं. मराठा आरक्षण आंदोलनात हे नाव कायमचं कोरलं गेलं. हे नाव होतं AnnasahebPatil. आधी माथाडी कामगार यांच्या न्याय हक्कांचा लढा, नंतर मराठा समाज आरक्षणाचा लढा AnnasahebPatil यांनी उभा केला. AnnasahebPatil यांच्या कळत्या वयाची सुरुवातच कामगारांचं दुःख, हाल, समस्या, संकट आणि त्यांचा सामना मोठ्या हिंमतीनं करणाऱ्या कामगार वर्गाला पाहत झाली. त्यामुळे उमेदीच्या काळात AnnasahebPatil यांनी सर्वात पहिला मुद्दा कामगारांच्या न्याय हक्कांचा उचलला हे वेगळं सांगायला नकोच. तेव्हा देशभर एकच नारा असणाऱ्या काँग्रेस पक्षाचे AnnasahebPatil आमदार होते. पण माथाडी कामगारांच्या हक्कांसाठी आपल्याच सरकारविरोधात AnnasahebPatil यांनी शड्डू ठोकले. माथाडी कामगारांचा आंदोलनाचा झपाटा इतका तीव्र होता की महाराष्ट्र सरकारला पाच जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी राज्य माथाडी कामगार कायदा संमत करावा लागला. हे AnnasahebPatil यांच्या नेतृत्वाखालील माथाडी कामगारांचं मोठं यश होतं. माथाडी कामगारांच्या आंदोलनानंतर AnnasahebPatil यांचं नाव कामगार वर्गात अदबीनं घेतलं जात होतं. पण सत्तरचं दशक संपता संपता आरक्षणाच्या मुद्द्यानं उचल खाल्ली. आणीबाणीनंतर केंद्रात नव्यानं सत्तेत आलेल्या जनता दलाच्या सरकारनं देशात विविध जातींचा आढावा घेऊन आरक्षणाच्या मुद्द्यावर विचार करण्यासाठी व्ही पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग स्थापन केला. पुढे याच मंडल आयोगावरून मंडल कमंडल म्हणत राष्ट्रीय पातळीवर मोठं राजकारण होणार होतं. पण ऐंशी साली मंडल आयोगानं आपला अहवाल सादर केला आणि ओबीसींव्यतिरिक्त इतर जातींमध्येही आरक्षणाची भावना बळावू लागली. मंडल अहवाल आणि मराठा आरक्षण. एकोणीसशे ऐंशी साली सादर झालेला मंडल आयोग अहवाल एकोणीसशे नव्वदच्या ऑगस्ट महिन्यात व्ही पी सिंह सरकारनं लागू केला. तिथून पुढे देशात आरक्षणाचा मोठा संघर्ष निर्माण होणार होता. पण या दहा वर्षांत मराठा आरक्षणाची ठिणगी मात्र पडली. AnnasahebPatil यांनी मराठा समाजाच्या प्रगतीचा मुद्दा उचलून धरला. तत्कालीन गरीब मराठा समाजाला पुढे आणायचं असेल तर समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाची गरज AnnasahebPatil यांना वाटत होती.
यातून गावोगावी दौरे काढून लोकांशी चर्चा करून त्यांनी मराठा आरक्षणाची मागणी जोरकसपणे मांडायला सुरुवात केली. मराठा आरक्षणासाठीचा पहिला मोर्चा. अण्णासाहेब पाटील यांच्या दौऱ्यांना मराठा समाजाकडून मोठा प्रतिसाद मिळत होता. अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यव्यापी मोर्चा काढला. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी मुंबईत मराठा आरक्षणासाठीचा मोर्चा निघाला. अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं जवळपास नऊ प्रमुख मागण्या केल्या. आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण मराठ्यांना दिलं जावं, अशा प्रमुख मागणीचा यात समावेश होता. सरकारनं आरक्षणावर निर्णय घेतला नाही तर मृत्यूला स्वीकारण्याचा इशारा अण्णासाहेब पाटील यांनी राज्य सरकारला दिला. अण्णासाहेब पाटील यांनी मांडलेल्या प्रमुख मागण्या काय होत्या, चला बघूया. अण्णासाहेब पाटील यांनी तत्कालीन राज्य सरकारसमोर मांडलेल्या मागण्यांवर तेव्हा मोठ्या प्रमाणावर मराठा समाज एकत्र आला होता. एक. जातीवर आधारित सवलती देण्याऐवजी आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना सवलती द्या. दोन. समान नागरी कायदा बनवून ताबडतोब लागू करा. तीन. रोस्टर आरक्षण पद्धत बंद करा. चार. कर्नाटकातील मराठी भाषिक प्रदेश महाराष्ट्रात त्वरित सामील करा. पाच. शेतमालाचे भाव उत्पादन खर्चावर ठरवून द्या. सहा. भिवंडी व कल्याणमधील शिवजयंती मिरवणुकीवरील बंदी ताबडतोब उठवा. सात. ऐंशी टक्के नोकऱ्या मराठी तरुण तरुणींनाच द्या. आठ. धर्मांतरावर बंदी घाला. नऊ. आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रात वसतिगृहे उभारून त्यांचे सर्व शिक्षण पुरे करा. विशेष म्हणजे विधानसभेवर मोर्चा काढण्यासाठी अण्णासाहेब पाटील यांनी तेव्हा थेट जनतेतून निधी उभारण्याचं आवाहन केलं होतं. मोर्चाच्या खर्चासाठी पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये मनीऑर्डरने पाठवून हा ऐतिहासिक मोर्चा यशस्वी करण्यास सहाय्य करा, असं आवाहनच त्यांनी त्यावेळी केलं होतं. तेव्हा काँग्रेसचे बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या सरकारने अण्णासाहेब पाटील यांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यास असमर्थता दर्शवत ती फेटाळली. अण्णासाहेब पाटील यांनी राज्य सरकारच्या या धोरणाचा निषेध केला. दिलेला शब्द पाळत अण्णासाहेब पाटील यांनी दुसऱ्या दिवशी तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललं. आंदोलनाला व्यापक समर्थन. अण्णासाहेब पाटील यांनी हे धक्कादायक पाऊल उचलल्यानंतर मराठा समाजासाठीचं आरक्षण हा मुद्दा अधिक व्यापक होत गेला. मोठ्या प्रमाणावर मराठा समाज या आंदोलनात सहभागी होऊ लागला. नव्वदच्या दशकात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अधिक जोरकसपणे भूमिका मांडली जाऊ लागली. एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात मागासवर्ग आयोगाची स्थापना झाली. त्यातही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णव साली पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा महासंघ व मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं. दोन हजार साली कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी नोंद असणाऱ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळालं खरं, पण इतर मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा प्रलंबितच राहिला. आर्थिक निकष ते जातीआधारित आरक्षण. सुरुवातीच्या काळात अण्णासाहेब पाटील यांच्या आंदोलनांमध्ये प्रामुख्याने मराठा समाजाला आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र ओबीसी आरक्षणाबाबत मंडल आयोगाच्या शिफारसींनंतर जातीआधारित आरक्षणाच्या मागणीने जोर धरला.
गेल्या तीस वर्षांत या अनुषंगाने वेळोवेळी सरकारी पातळीवर व प्रसंगी न्यायालयीन पातळीवरही मराठा आरक्षणाचा मुद्दा सुनावणीसाठी आला. AnnasahebPatil यांनी मराठा आंदोलनासाठी एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळात तत्कालीन सरकारशी रस्त्यावरचा संघर्ष सुरू केला. मराठा आरक्षणाची मागणी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये प्रथम जोरदारपणे पुढे आली. मार्च बावीस एकोणीसशे ब्याऐंशी रोजी AnnasahebPatil यांनी मराठा समाजासाठी आर्थिक निकषांवर आधारित आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत पहिला मोठा राज्यव्यापी मोर्चा काढला. त्यांच्या या बलिदानाने मराठा समाजामध्ये आरक्षणाच्या मागणीला एक वेगळीच दिशा मिळाली. मराठा म्हणजे कुणबी वाद काय आहे? एकोणीसशे नव्वदच्या दशकात मराठा समाजाची ओळख आणि आरक्षणाच्या मागणीवर पुन्हा चर्चा सुरू झाली. मराठा महासंघ आणि मराठा सेवा संघाने मराठा समाजाला जातीच्या आधारावर आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन केले. मराठा समाज हा उच्चवर्णीय नसून मूळतः कुणबी आहे, असा युक्तिवाद त्यावेळी मांडला गेला. मराठा क्रांती मूक मोर्चा दोन हजार सोळा. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला व्यापक जनसमर्थन मिळाले. नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी औरंगाबादमध्ये पहिला मराठा क्रांती मूक मोर्चा शांततेने काढण्यात आला. यामध्ये लाखो लोक सहभागी झाले. त्यानंतर डिसेंबर चौदा दोन हजार सोळा रोजी नागपुरात विधानभवनावर मोर्चा काढून सरकारवर दबाव वाढवण्यात आला. या आंदोलनानंतर दोन हजार अठरा मध्ये मराठा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी गायकवाड आयोगाची स्थापना झाली. आयोगाने मराठा समाजाला बारा ते तेरा टक्के आरक्षणाची शिफारस केली. नोव्हेंबर एकोणतीस दोन हजार अठरा रोजी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देणारे विधेयक मंजूर झाले आणि एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून त्याची अंमलबजावणी झाली. न्यायालयातील लढा दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देणारे विधेयक मंजूर झाले आणि एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून त्याची अंमलबजावणी झाली. मराठा आरक्षणाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली. जून सत्तावीस दोन हजार एकोणीस रोजी उच्च न्यायालयाने आरक्षण वैध ठरवले, पण ते बारा ते तेरा टक्क्यांपर्यंत कमी करण्याचे निर्देश दिले. मात्र पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने हे मराठा आरक्षण विधेयक असंवैधानिक ठरवले, कारण ते पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाच्या मर्यादेचे उल्लंघन करत होते. ManojJarangePatil यांचे आंदोलन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस. मराठा आरक्षणाचा लढा दोन हजार तेवीस मध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा सुरू झाला. त्यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये उपोषण सुरू केले. मराठवाड्यातील मराठा कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी समिती स्थापन झाली आणि ऑक्टोबर एकतीस दोन हजार तेवीस रोजी त्रेपन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव कुणबी नोंदींना मान्यता मिळाली. फेब्रुवारी वीस दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक मंजूर झाले आणि फेब्रुवारी सव्वीस दोन हजार चोवीस रोजी त्याचे कायद्यात रूपांतर झाले. आत्ताचे आझाद मैदानातील उपोषण दोन हजार पंचवीस. ऑगस्ट सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानावर पुन्हा उपोषण सुरू केले.
लाखो मराठा कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण द्या असा सरकारवर दबाव आणण्यासाठी हा लढा सुरू आहे. अशा प्रकारे गेल्या चार दशकांपासून मराठा समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी आरक्षणाची मागणी करत आहे आणि हा लढा त्याचाच एक भाग आहे. तर एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू झालेला मराठा आरक्षणाचा हा लढा आज एका निर्णायक वळणावर येऊन पोचलाय, पण सर्व काही सरकारच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे. बघूया पुढे काय होते ते. अशाच नवनवीन विषयावरील माहितीसाठी पाहत सबस्क्राईब करा महाराष्ट्र जनसंवाद.